अकोल्यातील आलेगावात ओबीसी समाजाशी संबंधित घटनेनंतर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. विजय बोचरे यांच्या निधनानंतर समाजबांधवांनी प्रशासनाकडे न्याय मागण्या मांडल्या आहेत. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल होईपर्यंत नागरिकांनी शांततेने आंदोलन सुरू ठेवलं आहे. अकोला जिल्ह्यातील आलेगावात ओबीसी समाजाशी संबंधित एका घटनेनंतर नागरिकांमध्ये हळहळ आणि संतापाचं वातावरण दिसत आहे. एकोणसाठ वर्षीय विजय बोचरे यांनी आपल्या मोबाईलवर सामाजिक एकतेचा आणि आरक्षणाच्या संवर्धनाचा संदेश ठेवला होता. त्यानंतर त्यांच्या निधनाची घटना समोर आली. ही बातमी समजताच आलेगाव परिसरात नागरिक आणि समता परिषदेचे पदाधिकारी एकत्र जमले. त्यांनी प्रशासनाकडे संवेदनशीलतेने या घटनेची दखल घेण्याची मागणी केली. स्थानिक नागरिकांनी शांततेने आपली भूमिका मांडत वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल होईपर्यंत मृतदेह हलवू नये अशी भूमिका घेतली आहे. गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती स्थानिक प्रशासनाने दिली आहे. समता परिषदेच्या विदर्भ प्रांत अध्यक्षा मायाताई इरतकार यांनी सांगितले की घटनेची पार्श्वभूमी प्रशासनाने गांभीर्याने तपासावी. मृतकाचे भाऊ पुरुषोत्तम बोचरे यांनी भावाच्या समाजसेवेचा उल्लेख करत भावना व्यक्त केल्या. माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना राऊत यांनी शासनाने संवेदनशीलतेने चौकशी करून योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी केली. गावकरी दिलीप काडपांडे यांनी सांगितले की गावातील नागरिक संयम राखत शांततेने आपली भूमिका मांडत आहेत. ही संपूर्ण घटना समाजात जागरूकता निर्माण करणारी ठरत असून सर्व स्तरांवरून शांततेतून संवाद साधण्याचे आवाहन केले जात आहे.
ते सततच बोलत होते की आता आपलं कसं होईल, हा एक टेन्शन त्यांच्या डोक्यामध्ये नेहमीसाठी होतच. म्हणजे ह्या हे गोष्ट आपल्याला कुठेही नाकारता येणार नाही. आणि हे आपलं सरकार अजून किती बळी घेईल ओबीसीचा याचा काही अंदाज नाहीये, कारण आज आतापर्यंत इथं शासनाच्या वतीनं कोणीही आलेला नाहीये. आम्ही कलेक्टर मॅडमच्या पीएला वारंवार फोन केलेला आहे, कलेक्टर मॅडम आमचा फोन सुद्धा उचलत नाहीयेत. आणि इथं जो जमाव जमा झालेला आहे, जोपर्यंत शासन इथून दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं बॉडीला कोणी हात लावू देणार नाही. आम्ही हे सगळ्यांनी इथं ठरवलेलं आहे. आणि अशा ह्या आत्महत्या यांचे जे मुद्दे होते का दोन तारखेचा जो जी आर होता तो रद्द करण्यात यावा आणि जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षणाला धक्का न लागता इतर समाजाला तुम्ही आरक्षण द्या. आमच्या ह्या आणि त्यांच्या सुद्धा ह्याच मागण्या होत्या आणि हे सगळा प्रकार त्यांच्या डोक्यात सतत फिरत होता. त्या कारणातून आज हे इथं त्यांनी एक टोकाचं पाऊल घेतलेलं आहे. आणि आज आमचा इथं एक बांधव, आमचा एक भाऊ इथं आम्ही गमावलेला आहे. आमच्या भावना ह्या ओबीसीच्या पण किती दिवस पर्यंत आम्ही हे सगळ्या गोष्टी भोगणार आहोत? आमचे मन हललेले आहेत आता. आम्ही आता अशा प्रकारच्या गोष्टी समाजासमोर जर होत असतील तर आम्ही न्याय कोणाला मागायचा? शासन कधी ओबीसी समाजासाठी जागृत होईल हे आमच्या सगळ्यांचे इथं प्रश्न उपस्थित होत आहेत. आज इथं हा इतका मोठा प्रकार झालेला आहे आणि शासनाच्या वतीनं अजूनही दखल नाही आहे, म्हणजे हे खूप खेदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही मीडियाच्या माध्यमातून सगळ्या समाजाला किंवा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा त्यांनी त्यांचे स्टेटस बघा काय आहेत ते, की त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे की आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. कधी देणार आहे तुम्ही आम्हाला न्याय? आ कसा काय तुम्ही दोन तारखेचा जी आर काढला आणि तुम्ही म्हणता ओबीसीला धक्का लागणार नाही, मग तो जी आर काढला कसा काय तुम्ही? ओबीसीतून तुम्ही सगळ्यांना दाखले वाटप करून राहिले आणि सगळ्या गोष्टी होत आहेत, इतक्या झपाट्याने दाखले वाटप होत आहेत, याचे कारण काय आहे? चुकीचे ते नोंदी आहेत त्याचे सुद्धा तुम्ही दाखले वाटप करत आहे.
त्यांनी समाजासाठी तर पूर्ण आयुष्य व्यसनच आहे त्यांचं, पण आज त्यांनी ओबीसीसाठी जे टोकाचं पाऊल घेतलं, उच्च न्यायालयात जे याचिका फेटाळली, त्यामुळे त्यांच्या मनात मनात भीती झाली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र टाकून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. आणि आम्ही सगळं त्यांच्या वतीने हे सांगू इच्छितो माननीय मुख्यमंत्र्यांना की जोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आहे की आम्ही आमचा ओबीसीचा नेता गमावलेला आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी, कारण ओबीसी नेता आमचा समाजाचा हा एक पाठीचा कणा होता तो आमचा समाजाचा. जे विजूभाऊ जे आज त्यांनी जे टोकाची भूमिका उचललेली आहे, तर आमचं हेच म्हणणं आहे की याच्यावर आता गांभीर्याने तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा आणि शासनाने पण आम्हाला सहकार्य करा की ओबीसीच्या न्यायासाठी.